amravati जिल्ह्यात उमेद योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संताप उसळला आहे. जिल्हा परिषद प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांच्या विरोधात शेकडो कर्मचाऱ्यांनी देशमुख हटावच्या घोषणांसह लेखणी बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. मानसिक त्रास, आत्महत्येचा प्रयत्न आणि कारवाईचा अभाव यामुळे अखेर कर्मचाऱ्यांचा एल्गार उफाळून आला आहे. बघूया या आंदोलनाचं संपूर्ण चित्र. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अंतर्गत उमेद प्रकल्पाच्या प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांच्यावर मानसिक त्रास देण्याचे गंभीर आरोप होत आहेत. याच त्रासाला कंटाळून जिल्हा व्यवस्थापक शीतल गर्गेलवार यांनी एक आठवड्यापूर्वी गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर उमेद maharashtra राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली 120हून अधिक कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सोमवारपासून लेखणी बंद आंदोलन सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांचा आरोप आहे की प्रीती देशमुख यांच्या वर्तनामुळे कामाचे वातावरण बिघडले असून अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाने अद्याप कारवाई केली नाही. या प्रकरणी आमदार रोहित पवार, आमदार रवी राणा, खासदार बळवंत वानखडे आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन देण्यात आले होते. तरीही कोणतीही कारवाई न झाल्याने देशमुख यांची पाठराखण नेमकी कोण करते आहे हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. कर्मचाऱ्यांचा इशारा स्पष्ट आहे, जर तात्काळ कारवाई झाली नाही तर हे आंदोलन राज्यभर पसरविले जाईल.
उमेद योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा हा एल्गार केवळ एका जिल्हापुरता मर्यादित न राहता राज्यभर धगधगू शकतो. प्रीती देशमुख यांच्यावरचे आरोप गंभीर आहेत आणि कारवाईचा अभाव प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. आता प्रशासन पुढे येऊन तोडगा काढतो का की आंदोलनाचा ज्वालामुखी आणखी भडकतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.